Pachora शहरातील एम एम कॉलेज चौकापासून जवळच असलेल्या M I D C colony परिसरातून दिनांक सव्वीस मे रोजीच्या मध्यरात्री मालवाहतूक वाहनाची बॅटरी चोरीला गेली असून ही पूर्ण गाडी चोरण्याचा प्रयत्न फसला आहे. गाडीला साखळी दंड बांधला असल्याने ही मालवाहतूक वाहन चोरता आले नाही, त्यामुळे बॅटरी चोरून चोरटे पसार झाले. तर या भागात अशा चोऱ्या होतच असतात. तसेच मागील काळात देखील स्विफ्ट डिझायर ही कार देखील याच भागातून चोरी गेली होती. तसेच या भागातील पाण्याच्या टाकीच्या मागील मोकळ्या भूखंडावर रात्रीच्या वेळेला काही तरुण मद्य सेवन करीत या ठिकाणी बसलेले असतात. हा भाग दारूचा अड्डा बनला आहे. तरी या भागातील या साऱ्या चोऱ्या थांबवण्यासाठीचे व या तरुणांना समज देण्याची गरज असल्याचे बोलले जात आहे. पोलीस प्रशासनाने प्रयत्न करावेत, या भागात रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता या भागातील रहिवाशांनी केली आहे.
गाडी number M H zero four C F zero पाचशे एक्क्याण्णव हे मालक आहे. यांची गाडी रात्री दोन वाजेच्या दरम्यान साधारण ही बॅटरी चोरी गेलेली आहे. ही गाडी तर रात्रभर उभी राहते. इथे त्याला साखळदंड लावलेला आहे. मागे चोरी गेल्यामुळे त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला पण त्यांच्याकडे तुटलं नाही. मग ते साखळदंड न तुटल्यामुळे ते बॅटरी चोरून गेले. गाडी मालकाशी बोलायचो आम्ही. सर, काय झालं आपल्या गाडीबद्दल?
काल रात्री म्हणजे दिनांक सव्वीस तारखेला मे सव्वीस मे सव्वीस मे एक ते दोनच्या सुमारास ही बॅटरीला चोरीला गेलेली.
सर, याच्या आधी काय घटना घडली इथे पहिले?
याच्या अगोदर आमचे अ, मित्र आहे इथले, कॉलनीचे मित्र आहे आबा, त्यांचीसुद्धा गाडीची अशाच प्रकारे रात्री दोन तीनच्या दरम्यान चोरीला गेली होती.
ओके. हे बघा, ही गाडी इथं लागलेली आहे आणि जी चोरी गेलेली गाडी आहे ते ठिकाणी इथं हे जे माझा बोट दिसते तिथं हा प्रकार वारंवार होत आहे. याच्यावर काहीतरी आळा पडला पाहिजे, माझं म्हणणं असं आहे. आम्ही इथं परेशान झालेलो आहे. हे समोर हॉस्पिटल आहे, त्याच्या बाजूला ज्यांना बिअर शॉपी पण आहे पुढे. त्याच्यानंतर इथून तुम्हाला जे व्हिडिओ शूटिंग स्टार्ट केली मी, तिथे चेन चोरी गेली. म्हणजे आता काय घटना वाढ घडण्याची वाट बघायची बा मी, असं मला असं वाटतं आहे की त्याच्यानंतर पोलीस सहकार्य आम्हाला मिळेल बुवा. हा इथं ग्राउंड आहे, इथं रात्री पराक्रम चालू राहतो रात्री साडेबारा एक वाजेपर्यंत. तरी आम्ही लोकांना अडत राहतो. बऱ्याचदा कंप्लेंट पण केली पोलीस स्टेशनला, एकशे बाराला पण कॉल केलेले. हे ओपन प्लेस आहे, इथं रात्री साडेआठपासून दारूचा अड्डा चालू होतो. जी गाडी चोरी गेली, गाडी मालक, सर तुमची काय प्रॉब्लेम झाला होता?
दोन हजार तेवीसमध्ये एकोणावीसच्या मध्यरात्री माझी गाडी ह्या ओपन प्लेसमधून इथून
हे समोर दाखवत आहे बघा ते.
ही गाडी गेलेली आहे. मी कंप्लेंट वगैरे सगळं केलं.
एफ आय आर वगैरे सगळे माझ्याजवळ, पण काही त्याच्यात निष्कर्ष काहीच भेटलं नाही.
बरं,
संशयित जरी भेटले तरी त्या संशयितांना कोणी काय विचारलं ते मला काही कळलं नाही.
तुमची गाडी तुम्हाला भेटली का?
नाही भेटली गाडी, भेटलीच नाही, गाडी चोरी गेली.
बरं, तुम्ही दाखल केला होता ना केस?
हो, एफ आय आर वगैरे सगळे माझं पडलेलं आहे.
ठीक. त्याच्यानंतर सर हा इथं रहिवासी आहे. हे बघा, एक घर आहे, इथे गाडी उभी आहे. या गाडीच्या बाजूला हे गाडी मालक आहे, इथे बाजूला ग्राउंड आहे. इथं रात्री ना साडेआठपासून तर बारा एक वाजेपर्यंत दारू पिणाऱ्यांचा धाडधिंगाड चालू राहतो.
बारा एकोण.
आरडाओरड करणे, शिवीगाळा करणे. बऱ्याचदा एकशे बाराला कंप्लेंट केलं आहे, बऱ्याचदा तक्रार पण दाखल केली पोलीस स्टेशनला. विचार आम्हाला काहीतरी मार्ग मिळावा हीच आमची अपेक्षा आहे फक्त बस.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.